प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. मुक्ता आदित्यला समजवण्याचा प्रयत्न करत असते की तुझ्या पप्पांनी तुला हे गिफ्ट प्रेमाने दिलं होतं, ते तू लगेच दुसऱ्यांना देण्याची काही गरज नव्हती. खरं तर तुला दुसऱ्यांना मदत करावी वाटली ही चांगली गोष्ट आहे, पण तू त्यांच्यासमोर लगेच हे गिफ्ट त्यांना देण्याची काहीच गरज नव्हती. पप्पा गेल्यानंतर दोन तीन दिवसांनी तू हे गिफ्ट दिलं असतं तरी चाललं असतं. मात्र मुक्ताचं बोलणं ऐकूनही आदित्य काही उत्तर देत नाही. तो फक्त रागात तिच्याकडे आणि सागरकडे बघत असतो. मुक्ता त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते तर तो विचारतो की यांना काय माहिती आहे माझ्या आवडीनिवडींबद्दल? यांनी तर गेल्या कित्येक वर्षांमध्ये माझा चेहरासुद्धा बघितला नाही, यांना माझ्याबद्दल काहीही माहिती नाही आणि तसंही माणसाच्या आवडीनिवडी बदलतातच. आणि त्याचं हे असं वागणं बोलणं बघून मुक्ता आणि सागरला तर धक्काच बसतो. पण तरीही सागर म्हणतो की ठीक आहे, काही हरकत नाही, मी तुझ्यासाठी अजून काही गिफ्ट्स आणले आहेत. आणि मग तो बाकीचे गिफ्ट घेऊन आदित्यकडे जातो. मात्र आदित्य रागाच्या भरात ते सगळे गिफ्ट फेकून देतो आणि हे बघून तर सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. त्या गिफ्टचा धक्का इंद्राने बनवलेल्या गाजराच्या हलव्याच्या डब्यांना सुद्धा लागतो आणि त्यातील गाजर हलवा खाली सांडतो आणि ते बघून सागर मुक्ताला खूप वाईट वाटतं. सावनी आणि हर्षवर्धन मात्र हसतच हा सगळा प्रकार बघत असतात. आणि मग त्यानंतर आदित्य रागात तेथून जाण्यासाठी निघतो, पण मुक्ता त्याला थांबवते. ती आदित्यला विचारत असते की हा सगळा काय प्रकार आहे, एवढा राग कशासाठी? आणि तो हलवा तुझ्या आजीने तुझ्यासाठी प्रेमाने बनवला होता, तुला त्याचीसुद्धा किंमत नाही आहे का की तुझ्याकडे त्याचासुद्धा लेटेस्ट व्हर्जन आहे? आणि मुक्ताचं हे बोलणं ऐकून आधी अजूनच चिडतो. तर मुक्ता त्याला म्हणत असते की मोठ्यांचा मान राखावा, त्यांच्याशी प्रेमाने वागावं एवढंसुद्धा तुला कोणी शिकवलं नाही आहे का? तू जे काही करतोय ते वाईट आहे हे सुद्धा तुला कोणी सांगत नाही आहे का? आणि मुक्ताचं हे बोलणं ऐकून सावनीसुद्धा चिडते. ती मुक्ताकडे जात म्हणते की तुला नेमकं काय बोलायचं आहे गं, आणि मुळात आम्ही तुला इथे बोलावलं नाही, तू पाहुणी म्हणून आली आहेस ना, मग पाहुण्यासारखंच राहा. मी माझ्या मुलाला काय शिकवलं आणि काय नाही, माझा मुलगा आगाऊ आहे की नाही हे तू ठरवू नको. आणि त्या दोघींचा हा वाद वाढतच जातो. शेवटी सागरमध्ये पडत म्हणतो की आता हे सगळं बास करा. मात्र आदित्य मोठ्याने त्याच्यावर ओरडत म्हणतो की तुम्हीच बास करा. आणि मग तो मुक्ताकडे बघत म्हणतो की जोपर्यंत ही बाई येथून निघून जात नाही तोपर्यंत मी केक कट करणार नाही. आणि त्याचं हे बोलणं ऐकून सावनी आणि हर्षवर्धन खूपच खुश होतात. तर सागर, सई आणि मुक्ताला खूप वाईट वाटते. आणि मग त्यानंतर मुक्ता खाली मान घालून तेथून जाण्यासाठी निघते, पण सागर तिला थांबवतो.
तो मुक्तापुढे हात जोडत म्हणतो की आधीच्या वतीने मी माफी मागतो. पण मुक्ता म्हणते की सागर, हे काय करताय तुम्ही, याची खरंच काही गरज नाही आहे आणि मी ठीक आहे. मात्र सागर म्हणतो की तुम्ही एकट्या पार्टीमधून जाऊ शकत नाही, मी आणि सईसुद्धा तुमच्यासोबत येतो. पण मुक्ता त्याला समजावते की तुम्ही इथे आदित्यसाठी आला होता ना, मग इथेच थांबा, तुम्हाला इथे थांबण्याची गरज आहे आणि खरं तर मी इथे तुमच्यासाठी आणि सईसाठी आले होते, त्यामुळे काही हरकत नाही, तुम्ही इथे थांबू शकता. आणि मग ती तेथून जाण्यासाठी निघते, पण सावनी मुद्दाम तिच्या पाठीमागे जाते. ती मुक्ताला म्हणते की बघितलं ना, माझ्या मुलाच्या एका इशाऱ्यामुळे तुला ही पार्टी सोडून जावं लागलं, खरं तर हीच तुझी लायकी आहे. आणि तिचं ते बोलणं ऐकून इकडे सागर आणि सईला खूप वाईट वाटतं. मुक्ता मात्र तिला काही उलट उत्तर देत नाही. तर सावनी हसतच म्हणत असते की बघितलं ना, सागरही इथेच थांबला आहे त्याच्या मुलांसाठी आणि सईसुद्धा इथेच आहे तिच्या पप्पासाठी आणि भावासाठी. आम्ही सगळेजण अजूनही एकत्रच आहोत, फक्त तू एकटी पडली आहे. जे माझं होतं ते माझ्याजवळ आलंच. आणि त्यावर मुक्ता म्हणते की ओरबाडून घेणं आणि प्रेमाने ठेवून घेणं यात फरक असतो. जेवढा फरक तुम्ही आदित्याची आई होण्यात आणि मी सईची आई असण्यात आहे. आणि मग ती तेथून निघून जाते. तर दुसरीकडे बापू इंद्राला म्हणत असतात की बरं झालं सागरसोबत सुनबाई आणि सईसुद्धा गेल्या, त्यांची फॅमिली पूर्ण झाली. आणि त्यावर इंद्रासुद्धा हसून हो म्हणते. ती म्हणते की आता मला सागरची काही काळजी नाही, कारण त्याच्यासोबत आता त्याची बायको आहे, मुलगी आहे, फक्त त्या सावनीने तिथं काही तमाशा करायला नको. आणि त्यावर बापू म्हणतात की असं काही होणार नाही आणि आपली सुनबाईसुद्धा गुणाची आहे आणि आदित्य तर तिचा आणि आपल्या सागरचा अपमान होऊच देणार नाही. त्यावर इंद्रा म्हणते पण सुनबाई बाहेर त्या सावनीपुढे काही बोलू शकत नाही. मी त्या दिवशीच कोर्टाच्या बाहेर बघितलं होतं की ती सावनी तिला वाटेल ते बोलत होती आणि ही मात्र गप्पपणे उभी होती. तर दुसरीकडे मुक्ता पार्टी सोडून जात असते, पण सई तिच्या पाठोपाठ जाते. ती मुक्ताला म्हणत असते की मुक्ताई, मला इथे नाही थांबायचं, मला तुझ्यासोबत घेऊन चल. पण तितक्यात सावनी त्या ठिकाणी येते. ती सईला विचारते की काय झालं, तुला बोर होत आहे का, चल मी डी जेला गाणी लावायला सांगते किंवा तुला तुझ्या आवडीचे व्हिडिओज लावून देते. पण सई नकार देते. त्यानंतर मुक्ता तिला समजावते की पप्पा आहे तिथे, तू त्यांच्यासोबत इथेच थांब आणि एकदा का केक कट झाला की मग पप्पा तू घरी या. आणि मग सईसुद्धा हो म्हणते आणि पुन्हा पार्टीत जाते. तर सई फक्त मुक्ताचं ऐकते हे बघून सावनी खूप चिडते आणि त्यानंतर मुक्ता सावनीला म्हणते की खरं तर जेव्हा लहान मुलांना ठेच लागते ना तेव्हा त्यांच्या तोंडून आई असा शब्द बाहेर येतो, पण मला खात्री आहे की जेव्हा सई चुकून अडखळेल ना तेव्हाही तिच्या तोंडून आई म्हणून तुमचं नाही तर माझंच नाव येईल. आणि ते ऐकून सावनी अजून चिडते. तर मुक्ता तिला सांगत असते की माझी सई आणि सागर माझ्यासोबतच आहे, मी एकटी पडले नाही आणि मला माहिती आहे की सागर इथे त्यांच्या मुलांसाठी आलेत आणि यालाच अंडरस्टँडिंग म्हणतात, कारण आम्ही दोघे एकमेकांच्या मनातील भावना ओळखतो पण तुम्हाला हे कधीच कळणार नाही. सगळ्यात आधी तर तुम्ही तुमच्या मुलाला काय हवं आहे, त्याच्या मनात काय सुरू आहे ते ओळखा. नाहीतर ज्या प्रकारे आज सई जशी तुमच्या जवळ आली नाही तसाच आदित्यही येणार नाही आणि मग ती तेथून निघून जाते. तर दुसरीकडे केक कट करण्यासाठी सावनी तिने मागवलेला केक मागवते. तो केक बघून आदित्य खूपच खुश होतो आणि तिला प्रेमाने मिठी मारतो. त्यानंतर तो केक कट करतो, सावनी आणि हर्षवर्धनला भरवतो आणि ते बघून सागरला वाईट वाटते. त्यानंतर तो केकचा एक पीस घेऊन सागरकडे जातो. त्यामुळे सागरला खूप आनंद होतो. त्याला असं वाटतं की आधी आपल्याला केक भरवेल, मात्र आदित्य सईला केक भरवतो आणि रागातच सागरकडे बघत एका वेटरला सांगतो की यांना एक मोठा पीस कट करून द्या. आणि त्याचं ते बोलणं ऐकून सागरला खूपच वाईट वाटतं. सावनी आणि हर्षवर्धन हसतच त्याच्याकडे बघत असतात. तर दुसरीकडे मुक्ता स्वाती आणि तिच्या नवऱ्याकडे जाते. ती बाळाजवळच बसलेली असते आणि तिला असं नाराज झालेलं बघून स्वाती विचारते की काय झालं मुक्ता, सगळं ठीक आहे ना? त्यावर मुक्ता हो म्हणते. तर स्वाती म्हणते की अगं पण पार्टी अजून चालू असेल ना, मग तू एवढ्यातच इकडे कशी आली? आणि त्यावर मुक्ता म्हणते की तिकडे सई आणि सागर आहेत, माझी काही गरज नाही आणि मला तुम्हाला भेटायचं होतं ना म्हणून मी इकडे आले. मात्र मुक्ताचं हे बोलणं ऐकून स्वातीची खात्री पटते की नक्कीच काहीतरी घडलं आहे. तर दुसरीकडे सागर आदित्यसोबत बोलण्यासाठी जातो. तो आदिला म्हणत असतो की खरं तर मला असं वाटत होतं की तू स्वतःहून मला केक भरवावा, पण तू तसं केलं नाही. ठीक आहे, काही हरकत नाही, पण जेव्हा तू मगाशी केक कट करत होता ना तेव्हा मला तुझ्या लहानपणापासूनचे सगळे वाढदिवस आठवत होते. तेव्हा तर तुला केक कट करताही यायचा नाही, मग मी तुला उचलून घ्यायचो आणि मग तू केक कट करायचा. मात्र आदित्य सागरच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, तो मोबाईलमध्ये गेम खेळत असतो. त्यानंतर सागर म्हणतो की आधी तुला आठवतंय का, खूप वर्षांपूर्वी तू मला पप्पा अशी हाक मारली होती, प्लीज आज पुन्हा एकदा मला तशीच हाक मार ना. मात्र आदित्य म्हणतो की तुम्ही उगाच मला बोर करू नका आणि मी का तुम्हाला पप्पा अशी हाक मारायची, आता तर तुम्ही माझ्या मम्माचे मिस्टरसुद्धा नाही, तुम्ही दुसरं लग्न केलं आहे, तुम्हाला आम्ही नको होतं म्हणून तुम्ही आम्हाला सोडून दिलं, मग आता ही सगळी नाटकं कशासाठी? आणि त्याचं हे बोलणं ऐकून सागरला खूप वाईट वाटतं. तो त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो की मी तुम्हाला सोडून दिलं नाही, तुझी मम्माच मला सोडून गेली. पण आदित्य त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही आणि तो सागरला पप्पा अशी हाकसुद्धा मारत नाही. त्यामुळे सागर खूप नाराज होतो. त्यानंतर हर्षवर्धन आणि सावनी त्या ठिकाणी येतात. हर्षवर्धन त्याचं गिफ्ट आदित्यला देतो. त्याने आदित्यसाठी एक खरीखुरी कार घेतलेली असते आणि त्यामुळे आदित्य खूपच खुश होतो. तर हर्षवर्धन सगळ्यांसमोर म्हणतो की माझ्या मुलासाठी मी काही करू शकतो, आणि माझा मुलगा हे शब्द ऐकून सागर खूप चिडतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत मुक्ताचे दागिने चोरीला गेले आहेत असं इंद्रा आणि बापूंना वाटतं. ते लगेच याबद्दल सागरला सांगतात, त्यामुळे सागरही काळजीत पडतो. आणि त्यानंतर मुक्ता जेव्हा स्वातीच्या नवऱ्याला ते दागिने देत असते तेव्हा नेमका सागर बघतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.